आज काय परिस्थितीची खुर्ची घेण्यासाठी या पक्षातून तिकडे उड्या मारायचे तिकडे नाही मारायचे अशा पद्धतीच मागच्या तीन वर्षात या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये चुकीचं वातावरण निर्माण झाले आपण निवडणूक लढतोय ज्या माणसाने सात वर्ष निष्ठा जातोय ती निष्ठा वर्धा त्या निष्ठेसाठी आपण

मागच्या पाच वर्षात आपल्या शेतकऱ्यांना या भागातलं पाणी देऊ शकले नाही जो शेतकऱ्यांचा आत्महत्येचा प्रश्न असतो एवढी पिकं जळून केली पण यांच्या त्या काळजाला बाजर फुटला नाही अशा दगडाच्या काळजाची ही दोघंच दोघं नेते म्हणतो आमच्या पलीकडच्या तालुक्यामध्ये शहराच्या ठिकाणी माता भगिनींना दिवसाला छेडलं जात रोग रंगीवर त्यांना त्रास देतात आणि त्यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशनला कंप्लेंट करायला गेल्यानंतर तक्रार करायला गेल्यानंतर या दोघांनी फोन करून पोलीस अधिकाऱ्याला जाऊन द्यायचा माझे कार्यकर्ते कदापि त्यांच्यावर कारवाई होता कामा नये अरे बाबा नो आज कुणाच्या तर माता भगिनीने त्रास दिला जातो छेदलं जातोय उद्या आपल्या घरातल्या माता भगिनीने छेदलं जाईल होती ही परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे स्वर्गीय आबासाहेबांच्या साठ वर्षाच्या काळात लढत आपल्या घरी जायच्या आज तुमचा ठेवळ्या त्यांच्या सुरक्षितेचा प्रश्न निर्माण झाला पाच हजार कोटीचा विकास केला म्हणतो तुमच्या गावात काय परिस्थिती आता सांगितलं नेत्रमंडळीने कशा पद्धतीने विकास झाला त्यांनी सांगितलं होतं मागच्या सहा आठ महिन्यामध्ये की बाबा आमच्या घरच्यांना लोकडे दिसायचं नव्हतं आज ती असतील पुस्त विकास पुस्तक आणि वार आमदार म्हणून छापले त्या पुस्तकावरती त्या पुस्तक मटेरियल प्रिंटिंग मटेरियलच किंमत किती झाली माहिती चार कोटी रुपयाची त्यांनी मटेरियल सुटले ज्यांना घर राहिलं घर करता आला कुठं पैसा हा तुमच्या देशातला पैसा त्यांनी उरबडलेला आहे त्याच गरीब तुम्हाला सांगतो सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत ज्या ज्या वस्तू आपण वापरतो सकाळी उठल्या ब्रश आणि पेस्ट त्या ब्रश आणि पेस्ट ज्या ज्या गोष्टी आपण न्यूज <प्राण> वापरतो त्या त्या गोष्टीवरती टॅक्स लावलेला आहे तो आपल्या देशातनं पैसा सरकारकडे जातो सरकारकडून निधीच्या माध्यमातून आपल्याला परत वापस मतदारसंघामध्ये येतो आणि हाच पैसा त्यांनी टक्केवारीच्या माध्यमातून आपल्या देशातनं वर्गणी निश्चितपणे यांना त्यांची जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे तुम्हाला सर्वांना विनंती करतो की पुढच्या चार दिवसामध्ये चार नंबरचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब साहेब देशमुख त्याच्यासमोरचं चिन्ह शिट्टी हे नाव आणि चिन्ह आपल्या गावातल्या वाडी वस्तूवरच्या प्रत्येक घरोघरी पोहोचवण्याची जबाबदारी तुम्हाला सर्वांची